सोलमेट एक प्रेम कथा भाग चौदा. खडूस कुठला. सगळं जेवण संपवलं, पण तोंडातून एक शब्द निघेल तर शपथ. निदान माझं मन राखण्यासाठी तरी थोडी तारीफ करायची. अवनी हळू आवाजात स्वतःशीच बोलत होती. अवनी, त्या ब्लू फाईल्स मधल्या पेपर्सचे प्रिंट आउट काढून आण. अवनी अनिलच्या भारदस्त आवाजाने भयंकर दचकली होती. तो तिच्या बरोबर पाठीमागे उभा होता, इतका जवळ की त्याचे श्वास तिला मानेवर जाणवत होते. हो सर, तिने कसंबसं उत्तर दिलं. अनिल मागे वळलाच होता की त्याला काहीतरी आठवलं. त्यांनी आपले हात डेस्कवर ठेवले आणि तो तिच्या कानाजवळ झुकला. जेवण खूप चांगलं होतं. अवनीला अगदी कानाजवळ त्याचा आवाज ऐकू आला तसं तिने आपल्या हृदयावर हात ठेवला. आवाज ऐकून तिचे गाल गुलाबी झाले होते. आपलं हृदय आता बाहेर येतं की काय असं तिला वाटत होतं. दरवाजा बंद होण्याचा आवाज आला तसं अवनीने आजूबाजूला बघितलं. अनिल तिथे कुठेच नव्हता. तिने आपल्या चेहऱ्यावर हात फिरवत एक दीर्घ श्वास घेतला. बाप रे, मी जे ऐकलं ते खरं आहे ना की माझे कान वाजत आहेत? आज चक्क अनिल जाधवने माझ्या जेवणाची तारीफ केली. अवनीने खुश होत स्वतःभोवती गिरकी घेतली. अवनी, इतकीही खुश होऊ नकोस. त्या आकडूचा मूड कधी बदलेल सांगता येत नाही. अवनी स्वतःशीच बडबडत डेस्कवरची फाईल उचलते आणि कॅबिन बाहेर पडते. आता मात्र अवनी आणि अनिलला सोबत काम करून बरेच दिवस झाले होते. कामाच्या बाबतीत अनिल खूप सिरियस होता. तो एक उत्कृष्ट बिझनेसमॅन होता. अवनी देखील त्याच्यासोबत राहून बरंच काही शिकली होती. सकाळपासूनच अनिल आणि अवनी कामात बिझी होते. गव्हर्नमेंट प्रोजेक्टची डेडलाईन जवळ आल्यामुळे अवनी आणि अनिल त्यावर जास्तीत जास्त मेहनत करत होते. अनिल अवनीने ब बनवलेला प्रोजेक्ट रिपोर्ट चेक करत होता. अवनीला पहिल्यांदा भेटल्यानंतर ती त्याला खूप बालिश आणि उद्धट वाटली होती, पण प्रत्यक्षात मात्र तिच्यासोबत काम केल्यानंतर त्याला ती किती हुशार आणि मेहनती आहे हे समजलं होतं. कधीकधी त्यांच्यात किरकोळ वाद होत होते, पण त्याचा परिणाम तिने कधीच आपल्या कामावर पडू दिला नव्हता. अवनीला देखील नवनवीन गोष्टी शिकण्याची खूप आवड होती. तिचा कामा कामाच्या प्रती असलेला सिरियसनेस अनिलला आवडायचा. नवीन असल्यामुळे जर कधी काही प्रॉब्लेम आला तर अवनी अनिलची मदत घ्यायची. अनिल देखील तिला ॲटिट्यूड दाखवत का होईना पण तिची मदत करायचा आणि अवनीसुद्धा नाक मुरडत त्याचं सगळं काही ऐकून घ्यायची. अनिलने प्रोजेक्ट रिपोर्ट स्टडी करत एक नजर अवनीकडे टाकली, जी सध्या तिच्या डेस्कवर त्याचं उद्याचं शेड्यूल तयार करण्यात बिझी होती. तिच्या बनमधून सुटलेल्या काही अवखळ केसांच्या बटा तिच्या गालावर विसावल्या होत्या आणि ती वैतागून त्यांना बाजूला करण्याचा निष्फळ प्रयत्न करत होती. अनिलच्या फोनमधला रिमाइंडर वाजला तसा तो भानावर आला.
दहा मिनिटात त्याची अमेरिकेच्या क्लायंटसोबत व्हिडिओ कॉन्फरन्स होती. त्यांनी त्या मीटिंगशी रिलेटेड सगळ्या डॉक्युमेंट्सवरून एक नजर फिरवली. आता मात्र त्याला फ्रेश होण्यासाठी एका कडक कॉफीची गरज होती. त्यामुळे त्याने अवनीला फोन करून त्याच्यासाठी कॉफी मागवली. सर, तुमची कॉफी. अवनीने अनिलच्या डेस्कवर कॉफी ठेवली. थोड्याच वेळात अनिलचा कॉन्फरन्स कॉल सुरू होणार होता आणि तो चांगलाच दोन अडीच तास चालणार होता. आजचं सगळं काम संपल्यामुळे अनिलने अवनीला जायला सांगितलं. ऑफिस सुटायला आणखी वेळ शिल्लक असल्यामुळे अवनीने घरी न जाता आपल्या सगळ्या फ्रेंड्सना भेटायचं ठरवलं. तसा तिने ग्रुपवर मेसेज टाकला. तिच्या मॅस मेसेज मिळताच पुढच्या पंधरा मिनिटात सगळेजण आपापलं काम आवरून कॅन्टीनमध्ये पोहोचले. आदित्यसुद्धा थोड्याच वेळात त्यांना जॉईन झाला. अवनी सगळ्यांना भेटून खूप खुश झाली होती. हल्ली कामामुळे तिला सगळ्यांसोबत मोकळा असा वेळच मि वेळ मिळालाच नव्हता. गेल्या दोन तासापासून सगळ्यांच्या छान गप्पा रंगल्या होत्या. रितू आणि रुपलची नेहमीची छोटी छोटी भांडणं चालू होती. मीनाक्षी नेहमीप्रमाणेच अनिलचं गुणगान करत होती. नयन आणि सनी तर फालतूचे जोक्स मारून सगळ्यांना हसवत होते. अवनीने मात्र गेल्या काही दिवसात हे खूप मिस केलं होतं. का कितीतरी दिवसांनी ती आज खळखळून हसत होती. अनिल केव्हापासून कॅन्टीनच्या बाहेर असलेल्या मोकळ्या जागेत उभा राहून अवनीचं निरागस हसू आपल्या डोळ्यात साठवून घेत होता. व्हिडिओ कॉल संपल्यानंतर एक इम्पॉर्टंट कॉल अटेंड करण्यासाठी तो कॅन्टीनच्या बाजूला असणाऱ्या ओपन स्पेसमध्ये आला होता. त्याचा कॉल संपून तो निघतच होता की त्याच्या कानावर हसण्याचा आवाज आला. त्याने काचेतून बघितलं. अवनी तिच्या फ्रेंड्ससोबत होती. तिला इतकं खुश बघून त्याच्या ओठांच्या कडा हलक्याच रुंदावल्या. ऑफिस टाईम होऊन बराच वेळ झाल्यामुळे सगळ्यांनी एकमेकाचा निरोप घेतला. अवनीला ईशासोबत काही महत्त्वाचं बोलायचं असल्यामुळे ती तिला घेऊन त्यांच्या नेहमीच्या कॅफेमध्ये आली होती. दोघींनी त्यांची फेवरेट कोल्ड कॉफी ऑर्डर केली. मगाशी कॅन्टीनमध्ये तिला ईशा थोडी टेन्शनमध्ये वाटत होती. गेल्या काही दिवसांपासून ती खूप उदास वाटायची. अवनीने तिला विचारलं तेव्हा तिला समजलं की तिच्यामध्ये आणि तिचा बॉयफ्रेंड अखिलमध्ये काही वाद झाले आहेत. ईशा यार, नक्की काय झालं आहे सांगशील का? मी केव्हापासून बघती आहे तू अशी उदास बसली आहेस, अवनी म्हणाली. अवनी, काही दिवसापासून अखिल खूप विचित्र वागतोय. हल्ली त्याच्याकडे मात्र माझ्यासाठी अजिबात वेळ नसतो. त्याला काही विचारलं की तो छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडतो. मला तर काय करावं काहीच समजत नाहीये, ईशा म्हणाली. म्हणजे नक्की काय झालं ते सांगशील?
का? अवनी म्हणाली. अखिलच्या लांबच्या नात्यातली एक मुलगी आहे सानिका. लहानपणी अखिलचं लग्न सानिकासोबत व्हावं अशी तिच्या वडिलांची इच्छा होती, पण अखिलच्या मम्मी मम्मीने त्यांना नंतर बघू असं सांगितलं होतं. आणि आता आमच्याबद्दल घरी कळल्यामुळे अखिलचे नात्यातले त्या दोघांच्या लग्नाबद्दल हट्ट करून बसले आहेत. पण अखिलने त्यांना स्पष्ट सांगितलं आहे की त्याचं फक्त माझ्यावर प्रेम आहे. पण का काय माहीत, मला खूप भीती वाटते, ईशा म्हणाली. ईशा, मी तुझी अवस्था समजू शकते, पण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की अखिल फक्त तुझ्यावर प्रेम करतो आणि त्यात अंकल आंटींना देखील तू पसंत आहेस, त्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाही. आणि तूच तर म्हणाली होतीस की अंकल आंटी तुमच्या लग्नासाठी तयार व्हावे, त्यामुळे अखिलने त्यांच्या ऑफिसमधील एका मोठ्या प्रोजेक्टची जबाबदारी घेतली आहे, त्यामुळेच तो कदाचित कदाचित तुला वारंवार भेटू शकत नसेल, तर मग अशा वेळी तू त्याला सपोर्ट करायला हवं, हो की नाही? अवनी म्हणाली. हो, तुझ्यासोबत बोलून मला खरंच खूप बरं वाटतंय. तू बरोबर बोलत आहेस. मी उद्याच त्याला भेटते आणि त्याच्यासोबत बोलून सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट करते, ईशा म्हणाली. हो तर मग आता एक स्माईल कर बघू, अवनी ईशाचे गाल ओढत म्हणाली. अवनी, thanks यार, माझ्या मनातले सगळे गैरसमज दूर करण्यासाठी. You are my best friend, I love you, Isha म्हणाली. बस बस, हे I love you मला नाही, अखिलला बोल, तो त्याचा सगळा राग विसरून तुझ्याकडे धावत पळत येईल, अवनी म्हणाली. अवनीच्या बोलण्यावर दोघीही खळखळून हसू लागल्या. थोड्याच वेळात त्या दोघी कॅफेमधून बाहेर पडल्या. इकडे अनिल आज जरा लवकरच घरी आला होता. डिनरला वेळ असल्यामुळे त्याने फ्रेश होऊन स्वतःसाठी कॉफी मागवली आणि त्याच्या स्टडी रूममध्ये काम करत बसला. त्याचं काम आवरलं तसा तो डिनरसाठी खाली निघून आला. अनिलचे डॅडी जास्त करून त्यांच्या फार्म हाऊसवर असायचे आणि तसंही त्यांच्या असण्या आणि नसण्याचा त्याला काही फरक पडत नव्हता. आदित्यचे डॅडी एका मेडिकल कॉन्फरन्ससाठी बाहेर गेले होते आणि त्याची मम्मी नेहमीप्रमाणे तिच्या किटी पार्टीमध्ये व्यस्त होती. त्यामुळे आज डायनिंग टेबलवर अनिल, त्याची मम्मा, आदित्य आणि रेवाच होते. आज बऱ्याच दिवसांनी अनिल लवकर घरी आला होता. तो आला हे कळताच त्याच्या मम्माने शेफला त्या त्याच्या आवडीचे पदार्थ बनवायला सांगितले होते. अनिल डायनिंग टेबलवर आला तसं रेवा आपल्या खुर्चीवरून उठली. तिला बघून अनिलच्या भुवया उंचावल्या. रेवा बेटा, असं भरल्या ताटावरून उठू नये, खाली बसून जेवण कर, अनिलची मम्मा म्हणाली. मम्मा, मला भूक नाहीये, रेवा म्हणाली. आता तर तुला भूक लागली होती, लगेच गायबसुद्धा झाली, आदित्य तिला चिडवत म्हणाला. तू मला चिडवत आहेस? स्वतः चोवीस तास खात असतोस, त्याचं काय? रेवा आदित्यला चिमटे काढत म्हणाली. बस करा तुम्ही दोघं आणि चुपचाप जेवण करा, अनिलची मम्मा म्हणाली. रेवा धुसफुसत जेवायला बसली. ती कितीही बालिश आणि हट्टी असली तरीही आपल्या मम्माचा शब्द कधी टाळत नव्हती. सगळ्यांची जेवण उरकली तसे सगळेजण आपापल्या रूममध्ये गेले. अनिलची मम्मा नेहमीप्रमाणे आपल्या रूममध्ये पुस्तक वाचत बसली होती. त्यांच्या रूमच्या दरवाजावर टकटक झाली तसं त्यांनी पुस्तकमधून डोकं काढत बघित वर बघितलं. आदित्य आणि रेवा दरवाजातून डोकावून बघत होते. त्यांनी दोघांनाही आत बोलवलं. रेवा, मम्मा, आदित्य बडी मम्मा म्हणतच त्यांच्या कुशीत शिरले. त्यांनी मायेने आपल्या दोन्ही मुलांना जवळ घेतलं. आज तुम्ही दोघं एकत्र आलात म्हणजे नक्कीच माझ्याकडे काहीतरी महत्त्वाचं काम आहे, मम्मा म्हणाली. नाही हा बडी मम्मा, मी तर फक्त तुला भेटायला आलोय, आदित्य त्यांच्या मांडीवर डोकं टेकवत म्हणाला. रेवा कधीपासून त्याला काहीतरी सांगण्यासाठी इशारा करत होती, पण तो सध्या त्याच्या बडी मम्माकडून लाड पुरवून घेण्यात व्यस्त होता. तो काही बोलत नाहीये हे बघून शेवटी तिनेच बोलायला सुरुवात केली. मम्मा ऐक ना, उद्या माझ्या बेस्ट फ्रेंडचा बर्थडे आहे. तिने मला तिच्या बर्थडे पार्टीमध्ये येण्यासाठी खूप रिक्वेस्ट केली आहे आणि मला सुद्धा तिथे जायचं आहे, पण भाई मला जाऊ देत नाहीये. तू प्लीज त्याला सांग ना, रेवा म्हणाली. रेवाची बेस्ट फ्रेंड परीचा बर्थडे होता, पण बर्थडे पार्टी पबमध्ये असल्यामुळे अनिलने तिला तिथे जाण्यासाठी नकार दिला होता. त्याच्यासाठी ती खो ती अजूनही लहान होती, त्यामुळे तो तिला अशा जागेवर पाठवायला तयार नव्हता. रेवासाठी त्याने खास बॉडीगार्ड्स ठेवले होते. ती जिथे जाईल तिथे ते तिच्यासोबत असायचे. तिला हे सगळं अजिबात आवडायचं नाही, पण अनिलने तिच्या सेफ्टीसाठी त्यांना अपॉइंट केलं असल्यामुळे ती या बाबतीत काहीच करू शकत नव्हती. अनिलने तिला पार्टीला जाण्यासाठी नकार दिला होता, त्यामुळे ती गेल्या दोन दिवसापासून त्याच्यावर रुसून बसली होती. पण त्याचा मात्र काहीच उपयोग झाला नव्हता. त्यामुळे ती अनिलला कन्व्हिन्स करण्यासाठी आपल्या मम्माला मस्का मारण्यासाठी आली होती. बेटा, तुझ्या बाईने आजपर्यंत तुला कधीच कशासाठी नाही म्हटलेलं नाही, तर मग तो तुला जाऊ नको असं म्हणाला असेल तर यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल, अनिलची मम्मा म्हणाली. कारण आहे ना, भाई मला अजूनही लहान समजतो, त्यामुळे त्याने सतत त्याचे बॉडीगार्ड्स माझ्या मागे लावले आहेत आणि तू सुद्धा नेहमी त्याचीच बाजू घेतेस. या घरात कुणीच माझ्यावर प्रेम करत नाही, रेवा म्हणाली. तेवढ्यात अनिल मम्माच्या रूममध्ये आला. रेवासोबत बोलण्यासाठी तो तिच्या रूममध्ये गेला होता, पण ती तिथे नव्हती. त्याला चांगलंच माहीत होतं ती कुठे असेल, त्यामुळे तो मम्माच्या रूममध्ये आला होता. मम्मा, मी माझ्या रूममध्ये चालले आहे, गुड नाईट, रेवा म्हणाली. Reva, listen to me, Anil तिला अडवत म्हणाला. मम्मा, याला सांग मला याच्यासोबत काहीही बोलायचं नाही, रेवा म्हणाली. जर मी तुला सांगितलं की तुझे तू तुझ्या फ्रेंड्सच्या बर्थडे पार्टीला जाऊ शकतेस तरीही तुला माझ्यासोबत बोलायचं नाही, अनिल म्हणाला. काय, खरंच? ओ thank you so much भाई, लव you, Reva खुश होत अनिलला बिलगली. Anything for you my princess, अनिलने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरव फिरवला. भाई, मी पण जाऊ बर्थडे पार्टीला? म्हणजे फक्त रेवाला सोबत म्हणून, बाकी काही नाही, आदित्य भोळेपणाचा आव आणत म्हणाला. त्याची काहीच गरज नाहीये, कारण तुझ्या न्यू प्रोजेक्टचं प्रेझेंटेशन मला उद्यापर्यंत हवं आहे, अनिल म्हणाला. काय? पण ते तर पुढच्या आठवड्यात होतं ना? त्यावर अनिलने त्याला एक डेव्हिडवाली स्माईल दिली. तुला असंच पाहिजे ठोंब्या, रेवाने त्याला ठेंगा दाखवत तिथून पळ काढला. मी ठोंब्या काय मोठे, थांब तुला बघतोच, अनिलने आणखी काही काम सांगण्याआधी आदित्य तिथून पळाला. अनिलने त्याच्या मम्माच्या मांडीवर डोकं ठेवलं तसं मम्मा त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागली. गेल्या काही दिवसात त्याचं वर्कलोड खूप वाढल्यामुळे त्याला त्याच्यासो त्यांच्यासोबत वेळ घालवता आला नव्हता. अनिल बेटा, तू अचानक रेवाला पार्टीमध्ये जाण्यासाठी परमिशन कसं काय दिलीस? मम्मा म्हणाली. मम्मा, मी तिला असं नाराज बघू शकत नाही आणि डोंट वरी, मी तिच्या सिक्युरिटीची पूर्ण काळजी घेतली आहे, अनिल म्हणाला. अनिल बेटा, तू इतका मोठा बिझनेस एकट्याने हँडल करतोस, सगळ्यांची काळजी घेतोस, पण तुझं काय? मम्मा म्हणाली. मी ठीक आहे मम्मा, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, अनिल म्हणाला. अनिल, मी तुझ्या लग्नाविषयी बोलते आहे. मला असं वाटतं की तुझ्याकडे तुझी काळजी करणारं, तुझ्यावर प्रेम करणारं, तुझ्या हक्काचं माणूस असावं, मम्मा म्हणाली. मम्मा प्लीज not again, सध्या तरी माझा असा काहीच प्लॅन नाही आहे, अनिल म्हणाला. तू नेहमी असंच बोलतो, पण आता मी तुझं काहीच ऐकणार नाही. मला लवकरात लवकर माझी सून हवी आहे, मम्मा म्हणाली. मम्मा, आपण नंतर कधीतरी या विषयावर बोलू, ओके? आता रात्र झाली आहे तर तू झोप, गुड नाईट, बोलत त्यांना व्यवस्थित पांघरून देत तो आपल्या रूमकडे निघाला. अनिल बेटा, तुझा प्लॅन काहीही असे असेल, होतं मात्र तेच जे आपल्या नशिबात लिहिलेलं असतं. माझं मन सांगतं की तुझ्यासाठी बनलेली ती नक्कीच खूप स्पेशल असेल, जी तुला प्रेम करायला शिकवेल, तुला परिपूर्ण करेल, जी खऱ्या अर्थाने तुझी सोलमेट असेल, मम्मा मनात बडबडत म्हणाली. अनिलने बर्थडे पार्टीला जाण्यासाठी परमिशन दिल्याने रेवा खूप खुश होती. तिने आपल्या मैत्रिणीसोबत मॉलमध्ये जाऊन खूप सारी शॉपिंग केली होती. सतत बॉडीगार्ड्सच्या पहाऱ्यात राहून ती खूप कंटाळली होती. तिचे मित्रमैत्रीण कायम अशा पार्टीजमध्ये जायचे. आज पहिल्यांदाच ती अशा ठिकाणी जाणार होती, त्यामुळे ती खूप एक्सायटेड होती.